नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. विष्णूशास्त्री चिपळूणकर हे मराठी निबंधकार, लेखक आणि पत्रकार होते. त्यांचे वडील कृष्णशास्त्री चिपळूणकर हे देखील एक नामवंत लेखक होते. विष्णूशास्त्री चिपळूणकरांचे महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील पूना कॉलेज आणि डेक्कन कॉलेज या महाविद्यालयांमध्ये झाले. 1871 साली चिपळूणकरांनी पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. विष्णूशास्त्री यांनी इतिहास, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र आणि नीतिशास्त्र या विषयांचा तसेच इंग्रजी, संस्कृत व मराठी या भाषातील उत्तम उत्तम ग्रंथांचा सखोल अभ्यास केला होता. BA होण्यापूर्वी विष्णूशास्त्री आपल्या वडिलांच्या शालापत्रक या मासिकाचे कामकाज पाहत असत. शालापत्रकातून केलेल्या ब्रिटिश सरकारचे धोरण व ख्रिश्चन मिशनरी यांवरील टीकेमुळे ते मासिक ब्रिटिशांनी 1875 मध्ये बंद पाडले. पण त्यापूर्वीच विष्णूशास्त्री चिपळूणकरांनी एक हाती मजकूर लिहिलेले निबंधमाला हे मासिक सुरू केले होते. ते 7 वर्षे अखंड चालले. महाविद्यालयीन शिक्षणानंतर चिपळूणकरांनी शिक्षकी पेशा निवडला. त्यांनी 1872 ते 1877 या सालांदरम्यान पुण्यातील तर 1878 ते 79 या सालादरम्यान त्यांनी रत्नागिरीतील शाळांमधून अध्यापनाचे काम केले. 1874 साली चिपळूणकरांनी निबंधमाला या मासिकाचे प्रकाशन आरंभले. 1874 सालापासून हयात असेपर्यंत म्हणजे सुमारे 8 वर्षे त्यांनी निबंधमाला चालवली. निबंधमालेतील निबंधातून त्यांनी तत्कालीन ब्रिटिश सत्तेच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध टीकात्मक लिखाण तसेच साहित्यिक लिखाणही केले. त्यांनी 1878 मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासविषयी लोकांची जाणीव वाढविण्याच्या व समाजजनांची काव्याभिरुची घडवण्याच्या हेतूने काव्य इतिहास संग्रह हे मासिक सुरू केले. त्याच वर्षी त्यांनी पुण्यात आर्यभूषण छापखाना व चित्रशाळा स्थापण्यात पुढाकार घेतला. 1875 मध्ये मराठी समाजाला प्रेरित करणारे साहित्य उपलब्ध करण्याच्या हेतूने चिपळूणकरांनी किताबखाना नावाचे पुस्तकांचे दुकान उघडले. उमलत्या पिढीला राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या दृष्टीने 1880 साली त्यांनी बाळ गंगाधर टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांच्या सहकार्याने पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1881 सालच्या जानेवारीत त्यांनी केसरी हे मराठी व मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. चिपळूणकरांच्या मृत्यूनंतर बाळ गंगाधर टिळकांनी ही दोन्ही वृत्तपत्रे पुढे चालवली. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या शालापत्रक या मासिकात कालिदास, भवभूत, बाण, सुबंधू व दंडी या 5 संस्कृत कवींवर स्वतंत्र लेख लिहिले होते. त्या लेखांमध्ये कवींची उपलब्ध माहिती आणि त्यांच्या काव्यांचे जरूर तिथे उतार्यांसहित रसपूर्ण विवरण असे.
अनुताई बालकृष्ण वाघ या आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या समाजसेविका व शिक्षण तज्ज्ञ होत्या. त्यांनी शिक्षणाद्वारे आदिवासींच्या जीवनात जागृती निर्माण करण्याचे काम केले. पालघर जिल्ह्यातील कोसबाड येथे ताराबाई मोडक यांच्या समवेत त्यांनी बाल शिक्षणाचे कार्य केले. अनुताईंचे वडील बालकृष्ण वाघ हे सार्वजनिक बांधकाम खात्यात नोकरीस होते. वयाच्या 13व्या वर्षी 1923 साली शंकर वामन जोतगावकर यांच्याशी अनुताईंचा विवाह झाला, परंतु 6 महिन्यातच त्यांना वैधव्य आले. असे असून सुद्धा तत्कालीन सामाजिक रूढींचे बंधन झुगारून त्यांनी शिक्षण घेतले व शिक्षिका म्हणून काम करीत असताना त्यांना ताराबाई मोडक भेटल्या आणि त्यांनी ताराबाईंच्या बोर्डी येथे आदिवासींसाठी असलेल्या ग्राम बाल शिक्षण केंद्रात प्रवेश केला व तेथे 1947 ते 1992 अशी 47 वर्षे त्यांनी निरपेक्ष वृत्तीने ग्राम शिक्षणाचे कार्य चालवले. पुढे कोसबाडच्या नूतन बाल शिक्षण केंद्राच्या चालक, राष्ट्रीय शिक्षण अनुसंधान व प्रशिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्य, अखिल भारतीय पूर्व प्राथमिक शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. त्यांचे शिक्षण विषयक ग्रंथ इंग्रजी, हिंदी, गुजरातीतून अनुवादित झाले. प्रबोधनासाठी वाहिलेल्या शिक्षण पत्रिका व स्त्री जागृतीसाठी असलेल्या सावित्री मासिकाच्या त्या संपादिका होत्या. कोसबाडच्या टेकडीवर आदिवासींच्या उन्नतीसाठी एक संस्था स्थापन केली. या संस्थेलाच कोसबाड प्रकल्प म्हणून ओळखले जाते. आदिवासींच्या शिक्षणासाठी पाळणा घरे, बालवाड्या, प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण वर्ग, बालसेविका ट्रेनिंग कॉलेज इत्यादी शैक्षणिक संस्था त्यांनी सुरू केल्या. भारताच्या केंद्र सरकारतर्फे साक्षरता प्रसारार्थ अनुताईंनी लिहिलेल्या सहज शिक्षण या पुस्तकास 1981 साली राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले. आदिवासींच्या शिक्षणासाठी अनेक संस्था स्थापन करून आयुष्य वेचणाऱ्या या अनुताईंना आदर्श शिक्षिका, दलित मित्र, आदर्श माता, फाय फाउंडेशन, सावित्रीबाई फुले बालकल्याण राष्ट्रीय पुरस्कार, जमनालाल बजाज पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांबरोबरच पद्मश्रीने सन्मानित केले गेले. कल्पना चावला या भारतीय वंशाच्या अंतराळात जाणाऱ्या प्रथम महिला होत्या. कल्पना चावला यांचा जन्म 17 March 1962 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बनारसी लाल तर त्यांच्या आईचे नाव संयोगिता चावला असे होते. त्यांना एक भाऊ व एक बहीण होती. कल्पना चावला यांना मुलांच्या धांगड धिंगाण्यात आवड होती. नटणे, घरकाम यापेक्षा त्यांना मित्रमैत्रिणींबरोबर सायकलने ट्रिपला जाण्यात रस वाटे. त्यांना बाहेरच्या जगात फिरण्यास खूप आवडे. त्या भावाबरोबर खूप मस्ती करायच्या. त्या सर्वात लहान व सर्वांच्या लाडक्या होत्या. त्यांना सर्वजण लाडाने मोंटो असे म्हणत. त्यांचा भाऊ संजय हा त्यांचा लहानपणी आदर्श होता. त्याच्याबरोबर दंगामस्ती करण्यात लहान कल्पना चावला पटाईत होत्या. कल्पना चावला यांचे शालेय शिक्षण गावातील टागोर बाल निकेतन विद्यालयात झाले. कल्पना चावला हुशार असल्याने त्या नेहमी पहिल्या 5 क्रमांकात असत. शिक्षकांच्याही त्या लाडक्या झाल्या होत्या. त्यांचा स्वभाव अतिशय साहसी होता. त्या कराटे शिकल्या. भरतनाट्यम या कला प्रकारातही त्यांनी नैपुण्य प्राप्त केले.
संजय हा त्यांचा भाऊ कर्नालच्या फ्लाइंग क्लबमध्ये जात होता, तेव्हा कल्पना यांनाही तेथे जावे असे वाटले. पण जेव्हा वडिलांनी नोंदणी अर्ज दिला तेव्हा अधिकाऱ्यांनी कल्पना एक स्त्री आहे, ती वैमानिक होणे योग्य वाटत नाही असे सांगितले. तसेच त्यांनी कल्पना यांना या वेडापासून परावृत्त करण्यास सांगितले. पंजाब विद्यापीठातून त्यांनी 1982 साली एरोनॉटिकल अभियांत्रिकीची पदवी घेतली. पुढे 1984 मध्ये अर्लिंग्टन टेक्सास विद्यापीठातून एरोनॉटिकल उच्च अभियांत्रिकी शिक्षण घेऊन त्यांनी कोलोरॅडो विद्यापीठातून एरोस्पेस अभियांत्रिकी विभागातून 1988 मध्ये डॉक्टरेट मिळवली. डिसेंबर 1994 साली चावला यांची अमेरिकेतील नासामध्ये 15व्या अंतराळवीर समूहामध्ये निवड झाली. मिशन विशेषज्ञ म्हणून त्यांनी STS-87 वर काम केले. अवकाशात त्यांनी 376 तास व 34 मिनिटे प्रवास केला. कल्पना चावला यांच्या मृत्यूने व्यथित झालेल्या कराडच्या टिळक हायस्कूलमधील संजय पुजारी नावाच्या विज्ञान शिक्षकाने कल्पना चावलांच्या वडिलांच्या बनारसी लाल चावला यांच्या परवानगीने कराडमध्ये कल्पना चावला विज्ञान केंद्र 1 जुलै 2006 या दिवशी स्थापन केले. लहान मुलांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे त्यांना प्रत्यक्ष कृतीमधून शोधता आली पाहिजेत. विज्ञानाच्या निकषांवर त्यांना विचार करता यायला पाहिजे, प्रयोग करता आले पाहिजेत, अशी विविध उद्दिष्टे त्यामागे आहेत.